निकाल हा अनपेक्षित निश्चितच आहे, परंतु हा नैतिकतेचा त्यांचा विजय नाही, हा तांत्रिक विजय आहे आणि तो तांत्रिक विजय केवळ धनशक्तीच्या आणि सत्तेच्या गैरवापराच्या माध्यमातून झालेला आहे म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही.
अ, एकंदरीत जर बघितलं तर वीस पैकी फक्त एकच जागा आपली आली, इतर जागा अ, Ajit Pawar गटाच्या आले. नेमकं काय त्याचं कारण असू शकतं? अ, तुम्ही जसं धनशक्तीचा आरोप करता, इतर गटाकडून मात्र अ, ते आरोप नाकारण्यात येत आहेत.
एकवीस झिरोचं त्यांचं जे स्वप्न होतं ते माळेगावच्या सभासदाने पूर्णत्वाला नेऊ दिलं नाही त्यांच्या. आणि मा-, या ठिकाणी त्यांना जी अपेक्षा होती त्या माळेगावच्या छोट्या कारखान्याच्या एका निवडणुकीसाठी राज्याचं कामकाज सोडून आठ दिवस इथं थांबावं लागलं, शेतकऱ्याच्या दारोदारी जावं लागलं आणि हे करण्याची वेळ राज्याच्या उपमुख्यमंत्र्यावर यावी. विकासाच्या गप्पा मारून तालुक्यात प्रचंड हजारो कोटी आणलेत म्हणून सांगितलं जातं, तिथं त्या सभासदाला विचाराच्या बैठकीनं ते पटवूच शकले नाहीत आणि केवळ सत्तेचा दबाव तंत्र, शासकीय सगळी यंत्रणा कामाला लावून अंगणवाडी सेविकापासून कार शासकीय कर्मचारी, इरिगेशन असेल, शिक्षण खातं असेल, इतर सर्व आणि जिल्ह्यातले सगळे पदाधिकारी बोलवून स्वतः आठ दिवस थांबून शेजारचे मंत्री भरणेमामा यांनाही चार पाच दिवस थांबायला सांगून भाग पाडून शेजारचे दोन आमदार या तालुक्यात बोलवून या निवडणुकीसाठी, या छोट्या माझ्या शेतकऱ्याच्या निवडणुकीसाठी आपल्याला हे करावं लागलं. आणि माळेगावच्या शेतकऱ्यांनी तुम्हाला गुडघ्यावर आणलंय, तरीही तुम्हाला राहिलेल्या सभासदाने मताची आकडेवारी बघितल्यानंतर दिसेल छत्रपती सारखा पाच पाच आणि दहा दहा हजाराचा हा विजय नाही. मला वाटतं यापेक्षा बाई अधिक काय त्यांना माझ्या शुभेच्छा, अभिनंदन त्यांचं. आणि त्यांच्याकडून एकच अपेक्षा, माझ्या शेतकऱ्याला दिलेला शब्द पाळा आणि राज्यातला पाच वर्षाचा सर्वाधिक भाव द्या आणि राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून खऱ्या अर्थानं Maharashtra चा सगळा शेतकरी एक आहे समजून तुमच्या पुणे आणि सातारा जिल्ह्यातल्या कारखान्यांमध्ये सुद्धा माळेगावच्या शेतकऱ्याला दिलेला भाव द्या, तेव्हाच खऱ्या अर्थाने ह्या निवडणुकीचा तुम्ही विजय संपादन केला असं मी म्हणेन.